आकाने मस्त अशी खोबऱ्याची चटणी, मस्त असा कुरकुरीत डोसा बनवलाय. तुम्हाला दाखवतो आता. अशी चटणी. आता कशी बनवायची खोबऱ्याची चटणी, मस्त असा छानपैकी डोसा, चला तुम्हाला दाखवत आहे ना. चला तर मग आता मस्त रेसिपीला आका सुरुवात करू, आहे का नाही?
हा. हा.
आता आकाने कसं बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. मी पण खाऊन बघितलं का छान झाले त्या डोसे.
बघा कसं झाल्यात कुरकुरीत.
हा, कुरकुरीत आणि एकदम छान झाले.
छान झाल्यात.
आता चला आपण बघू रेसिपी कशी करायची ती.
चटणी बी चांगली झाली त्याची.
हा, तो आता
आता काय झोप झाली.
हां.
आता 4 वाजल्या, आता काहीतरी नाश्त्याला करावा.
हां, नातवंड काय म्हणली, परतोंड काय म्हणली?
काहीतरी ढोकळा करून कर म्हणले आपल्याला.
डोसा होय.
हं.
मग आता आका म्हणली तुम्हाला मस्त मी डोसा बनवून दाखवते. आकाने गेलता गावाला आहे ना.
हं.
मग आता काय काय घेतलं ते सांगते का?
सांगते की.
हां, सांग मग.
हे गरा घेतलाय वाटीवर.
काय? हां हां.
गरा. दही घेतलंय वाटीवर.
हां.
आणि तांदळाचं पीठ अर्धी वाटी.
बरं, बरोबर खायला
ती काय हे हरभरे डाळ घेतली, फुटाणे डाळ घेतली, खोबरं, मिरच्या, कोथिंबीर, लसूण हे बारीक करायचं आणि छान चटणी लागते त्याच्याबरोबर.
चटणी करायला. हां. हां, बरं, चांगलं. आता ह्याची चटणी बनवायची आणि ह्याचा रव्याचा डोसा बनवायचा ना.
हं. हं.
चालतंय, कर चालू मग आता छान. आता एक ही वाटी घेतली ना एक मोजून.
हं. वताच.
आता हे काय घेतलं? तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ.
तांदळाच्या पिठाने काय होतं?
चांगले होतात कुरकुरीत.
होय, चालतंय.
हं. आता हे दही
एक वाटी दही आहे का ना का?
एक वाटी दही.
हां, चांगलं लागतात डोसे. बघा आता आमच्या आकाच्या हातचं मस्त असं डोसे. आता काय घेते आका?
मीठ.
हां, मीठ राहिलं आहे का ना, मीठ घ्यायचं थोडं चवीनुसार.
हं. मीठ टाकते थोडं चवीला.
हां, आता पाणी ओतत ना हलवून घ्यायचं ना का सगळं.
हा.
आता हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं.
पाणी दे की अजून.
हा, देते ना पाणी. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे का ना.
हे काय.
मग आता असं पीठ करून घ्यायचं.
हं.
आता काय करायचं?
आता हे भिजून द्यायचं 10-15 मिनिट.
बरं, चटणीला काय आधी टाकून घ्यायचं का?
हे खोबरं. हे का बारीक केलं.
हा, टाक. हा, खोबरं, पुन्हा भाजकी डाळ, लसणाच्या पाच सहा पाकळ्या आहे ना का?
हा, हे काय.
हां
आणि ही फुटाण्याची डाळ आहे.
हां हां, ही फुटाण्याची डाळ.
डाळ. हं.
आता हिरव्या मिरच्या आहे का नाही तुमच्या तुम्हाला तिखट लागते तेवढं टाकायचं.
हा. मीठ टाका.
हां, आणि ही कोथिंबीर. आणि काय आता मीठ टाकून घ्यायचं ना? छानपैकी असं मीठ टाकून घ्यायचं. आणि थोडं अर्ध लिंबू घेतले, लिंबाचा रस टाकून घ्यायचा इथं. आता आता हे लिंबाचा रस पिळून घेतला आकाने. आता मस्त ही आपण चटणीचं वाटून घेऊ आहे ना का?
हा.
दाखव त्यांना चटणी कशी झाली.
या का चटणी करून घेतली या का.
हां, हां, आता काढून घ्यायची ह्याला.
झाली रबरबीत.
इथं मस्त आता आपली चटणी तयार झाली आहे ना का?
हा.
ह्याला पातळ नाही करायची?
करायची की आपल्याला लागन तर.
बरं, मग ते भांड्यातलं मिक्सरला फिरून तेच पाणी होतं आहे का नाही? कोणाला पातळ आवडते, कोणाला असे घट्ट आहे का नाही? इडलीच्या डोशाबरोबर कशाबरोबर खाऊ आहे का नाही?
हा, होतो का?
हा, आता हे काय केलंय का फोडणीला?
फोडणीला तेल कढाय ठेवलंय.
हां.
त्यात टाकायची जिरी, मोहरी ती ही.
बरे. काय?
ती चांगलं कडवायचं अन वतायचं ह्या चटणीत.
ह्याच्यात ना, म्हणजे फोडणी छान लागते.
म्हणजे छान लागते, वास येतो चांगला.
बरं, चालते. तापलं का तेल?
नाही अजून ताप.
आता मस्त इथं मोहरी टाकली आकाने आणि मस्त आता जिरी मोहरी टाकून घेतली.
कढीपत्ता टाकू का?
हा, टाक ना फोडणीला. मस्त आता तडका झाला ह्यो. आता मस्त आता मी ओतून घेते मागे सर. आता मस्त एकजीव करून घ्यायचं. बा, कसली चटणी झाली.
चटणी कसली झाली बघा.
हा.
बघा किती तरी आली त्याला.
मस्त खमंग फोडणी बसली आहे ना?
खमंग फोडणी बसली बघा.
चला, आता मस्त डोसं करायला घेऊ आहे ना आका?
हा.
तडका लय भारी बसला खमंग फोडणीचा.
हा. चांगला बसला.
हां, आका, झालं का 10 मिनटं?
हा, भिजली की आता.
भिजलं का? खाली बसला असं नाही का नाही? चांगलं बी मुरलं आहे ना का? आता ह्यात काय टाकून घ्यायचं का?
आता जिरं, कोथमीर.
बरं.
हो का, ही कोथमीर.
हां.
ही मिरची, ही जिरं.
हां, आता मस्त कोथमीर, आता इथं मिरची आणि जिरं हे एकजीव करून छान घ्यायचं. दाखवू कानला कसं लागतं असं पातळ कसं. हां, असं करून घ्यायचं. मस्त आम्ही तवा ठेवला डोश्याचा आहे का नाही गरम करायला. आता मस्त गरम झाला डोश्याचा तवा. तेल लावून घ्यायचं आता चौकोन चांगलं. आता मस्त डोसा करून घ्यायचा छान.
हो का, आता असं चांगलं मस्त सोडून घेतलं आहे का नाही? बाकी छान झालं आता मस्त त्याला.
चांगलं झालं.
शिजून द्यायचं छानपैकी आहे ना?
हो.
होय आका?
होय ना, चांगलं केलंय.
हा बघा आता आकाने मस्त पसरून घेतलं. आता हे चांगलं 10-15 मिनटं शिजून द्यायचं आणि मग पलटी मारायचं.
परतून द्यायचं चांगलं.
कडाने तेल सोडायचं म्हणजे सगळ्या असा कडा मोकळा होत्यात. मस्त दिसतोय डोसा. झाला का आका आता मस्त?
हा.
कडा का आता बघू शकता, मस्त असा क्रिस्पी डोसा झालाय छानपैकी आहे ना अक्का?
चांगला झाला.
दुसरा एक करून घेऊ मग डोसा आता.
हा, झाला.
अगं अगं. हा, एकदम खरपूस झाला भारी. बघा आमच्या आकाने किती छान डोसा केलाय.
हो का?
बघू शकता आता आकाने मस्त असा क्रिस्पी डोसा केला आहे का? हो का? एकदम जाळीदार, एकदम असा कुरकुरीत पण आवाज येते का तुम्हाला? मस्त असा केलाय आता आहे ना? का पलटला का नाही? लय उशीर लागतो पण थोडा वेळ आहे का नाही?
पलटलं की का?
बघू शकता किती खरपूस एकदम. आता काढ घेऊन या आता. एकदम असे कुरकुरीत डोसे आणि मस्त अशी चटणी आहे का नाही आका?
बघा.
कसं झालंय सांगा म्हणा आता.
बघा चटणी हे कसं झालं कुरकुरीत डोसं.
हा.
आणि चटणी वाटून चटणी केली त्याला.
इकडे बघ की. हा, एकदम कुरकुरीत असे डोसे छान झाले आता तुम्ही पण करून खा.
खोबरं हे घालून चटणी केली.
हा, एकदम असं जाळीदार कुरकुरीत असं मस्त डोसे झाले, तुम्ही पण करा खा होय.
हा.
चालतंय. कसा आमच्या आकाचा आवडलं नक्की सांगा.
असं असंच करा आणि खा.
हा, पोरांना बी मना खाया घाला.
आणि घाला लेकरांना खायला, बाळांना, आणि तुम्ही बी खा आणि सांगा काय बनवायचं ते.
हा चालतंय, बाय बाय कर.
Bye bye.